बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि बातमी पुण्यात नाही, पुण्याच्या मंचरमध्ये मशिदीचा काही भाग कोसळलाय आणि एक भुयार आढळलाय, त्यामुळे तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. मंचर शहरामध्ये मध्यवर्ती भागातील एका मशिदीखाली सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान मशिदीचा काही भाग कोसळलाय आणि यामध्ये हा कोसळलेला भाग हटवत असताना लक्षात आलंय भुयारासारखी अशी रचना या ठिकाणी पाहायला मिळाली आहे आणि त्यानंतर मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर हिंदू संघटनांनी या भुयाराचा तपास करून सत्य समोर आणावं अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी मशिदीच्या झालेल्या नुकसानीवरती आक्षेप घेतलेला आहे आणि ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात अविनाश पवार यांच्याकडनं. अविनाश, नेमकी काय ही सगळी घटना, या भुयारा संदर्भात काय अधिक माहिती कळू शकली आहे का?
प्रज्ञा, काल दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान इथे जेव्हा या मशिदीच्या खाली ज्या पायऱ्या आहेत, म्हणजे दृश्यामध्ये जो भाग कोसळलेला दिसतोय त्या ठिकाणी पायऱ्या होत्या. या पायऱ्या या रस्त्याचं काम सुरू असताना काढल्या गेल्या आणि याच्या खाली जे भुयार होतं या ठिकाणी एखादी इमारती सदृश्य वस्तू किंवा लाकडी काही भाग हा आढळून आला. तिथे प्रत्यक्षदर्शी जे भुयाराजवळ जाऊन आले त्यांनी ही सगळी पाहणी केली असता याविषयीची चर्चा संपूर्ण परिसरात ही पसरली आणि त्याच्यानंतर या आतमध्ये भुयारात नक्की काय आहे याबाबत हिंदू संघटना या आक्रमक झाल्या. यानंतर पोलीस प्रशासनाने तिथे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला. काल इथले पुणे पोलीस ग्रामीणचे अधीक्षक संदीप गिल यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवून इथे सीसीटीव्ही देखील लावलेला आहे. आता इथे आज सकाळी दहा वाजता पुरातत्व विभागाकडून पाहणी केली जाणार असल्याचं पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी इथं पाहणी करून पुरातत्व विभाग याची तपासणी करेल, पूर्ण तपासणी करेल आणि एकूणच इथे नक्की काय आहे याविषयीचा जो खुलासा आहे तो समोर येईल आणि त्यानंतर पुढचं बांधकाम सुरू होईल. आता सध्या तरी परिस्थिती इथे तणावाखाली आहे. संपूर्ण जो भाग आहे तो सील केला गेलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहा ठेवण्यात आलेला आहे आणि तिथे कोणत्याही नागरिकांना जाण्यास मज्जाव देखील करण्यात आलेला आहे. आता सकाळी दहा वाजता पुरातत्व विभागाने पाहणी केल्यानंतर पुढची दिशा ही आपल्याला कळू शकणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अविनाश.